यादव प्रेमी युवा मंचच्या वतीनं शिरोळ येथील दहीहंडी सोहळ्याचे जनक कैलासवासी शिवाजीराव यादव यांच्या स्मरणार्थ दहीहंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कुटवाड येथील नृसिंह गोविंदा पथकानं चित्तथरारक सात मानवी मनोरे रचत ही मानाची दहीहंडी फोडली. या गोविंदा पथकास एक लाख अकरा हजार सातशे सत्याहत्तर रुपये रोख रक्कम आणि पाच फुटी कायम चषक असे पारितोषिक दिले.
अभिनेत्री अनुश्री माने, दत्त उद्योग समूहाचे गणपतराव पाटील, आमदार अशोकराव माने, माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार उल्हास पाटील, भाजपा नेते अनिल उर्फ सावकार मादनाईक, दत्त कारखान्याचे चेअरमन रघुनाथ पाटील, अनिलराव यादव, दरगू गावडे, माजी सरपंच अविनाश कांबळे, सभापती स्वाती सासने, सांगलीचे उपमहापौर धीरज सूर्यवंशी यांच्यासह आदी उपस्थित होते. युवा नेते पृथ्वीराजसिंह यादव आणि ज्योत्स्ना यादव यांनी स्वागत केलं. प्रथम मुंबईतील राणी साईबाई प्रतिष्ठान महिला गोविंदा पथकानं सलामी दिली. दहीहंडी फोडण्यासाठी शिरोळातील जय हनुमान गोविंदा, अजिंक्यतारा जय महाराष्ट्र, गोडीविहीर एस पी बॉईज आणि कुटवाडच्या नृसिंह गोविंदा या गोविंदा पथकांनी सहभाग घेतला होता. दहीहंडी समितीचे अध्यक्ष भालचंद्र ठोंबरे, यादवप्रेमी युवा मंचचे अध्यक्ष अजित देशमुख, माजी सरपंच गजानन सपकाळ, पंडित काळे, धनाजी पाटील नर्देकर, बाळासाहेब कोळी, रुपेश मोरे, चंद्रकांत भाट यांच्यासह यादवप्रेमी युवा मंचचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी हा सोहळा यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.